नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नवीन जॉबची संधी सांगणार आहे. ती कोणती आहे, काय नाही, याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन या व्हिडिओ देणार आहे. मित्रांनो, जर का तुम्ही दहावी पास असेल तर तुम्हाला ही जॉबची संधी आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जर तुम्ही दहावी पास असेल आणि तुम्हाला जर नोकरी करायची असेल ते बी गव्हर्नमेंटची, तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, जर का तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा की आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला नवीन जॉब अपडेट पाहिजे, गव्हर्नमेंटची माहिती, नवीन शासकीय योजना, ऑनलाईन इन्कम, सर्वांची फ्री ऑफ कॉस्ट माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही एकच काम करा, ते म्हणजे तुम्ही या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळं तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. इंटेलिजन्स ब्युरो रिक्वायरमेंट दोन हजार पंचवीस. हो मित्रांनो, ही जाहिरात आहे इंटेलिजन्स ब्युरोची, म्हणजे गुप्तचर विभागाची. तर मित्रांनो, याबद्दलची तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन देणार आहे, तर तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जर का तुम्ही दहावी असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, इंटेलिजन्स ब्युरोने प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीनुसार येथे मल्टीटास्किंग स्टाफ पदांच्या एकूण तीनशे बासष्ट रिक्त जागांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. इच्छुक उमेदवारांनी आणि पात्र असलेल्या उमेदवारांनी चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करावे. याबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला आता सांगतो, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्ही ते बघू शकता, guptachar vibhag bharti दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, रिक्वायरमेंट नेम आहे इंटेलिजन्स ब्युरो. तसेच मित्रांनो, नंबर ऑफ वॅकन्सी आहेत तीनशे बासष्ट. तर मित्रांनो, पोस्ट काय आहे? Multitasking staff. Multitasking staff होय मित्रांनो, मल्टीटास्किंग स्टाफ जनरल. तर मित्रांनो, जॉब लोकेशन आहे ओव्हरऑल इंडिया, म्हणजे मित्रांनो, तुम्ही इंडियामध्ये कुठे पण जॉब करू शकता. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला प्रत्येक महिन्याला सॅलरी किती असते. स्टार्टिंगपासून मित्रांनो अठरा हजार ते शेवटपर्यंत, म्हणजे तुमचं हायर पोझिशन आहे छप्पन हजार नऊशे रुपये पर मंथ. म्हणजे तुम्हाला प्रत्येक महिन्याला अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे रुपये तुम्हाला सॅलरी असते. तर मित्रांनो, तुम्ही आता सांगतो की तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता. तर मित्रांनो, त्यांची वेबसाईट असते, तुम्हाला त्यांच्या वेबसाईटून अर्ज करू शकता. मित्रांनो, तुम्हाला सांगतो की त्यासाठी एज लिमिट काय आहे, म्हणजे तुमचं एज किती असायला पाहिजे ज्याद्वारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, वयाची लिमिट आहे ती म्हणजे between eighteen to twenty five. म्हणजे मित्रांनो, तुमचं वय अठरा ते पंचवीसमध्ये असायला पाहिजे. हो मित्रांनो, तुमचं वय असायला पाहिजे अठरा ते पंचवीस वर्ष. जर तुमचं सव्वीस सत्तावीस असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाहीत. त्यामुळं तुमचं वय अठरा ते पंचवीस आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला आता सांगतो की तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की तुम्ही कशा प्रकारे अप्लाय करू शकता. The applications of willing and eligible candidates apply only for this position. म्हणजे मित्रांनो, फक्त आणि फक्त जो विद्यार्थी किंवा जो व्यक्ती पात्र आहे तोच अप्लाय करू शकतो. नंबर दोनला आहे application fee for the candidates hundred rupees. म्हणजे मित्रांनो, त्याची फीस आहे शंभर रुपये. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तुम्ही शंभर रुपये देऊन हा फॉर्म भरू शकता. आता मी तुम्हाला एक थोडी इम्पॉर्टंट डेट सांगतो की तुम्ही कधी फॉर्म भरू शकता आणि कधी फॉर्म भरू शकत नाही. तर मित्रांनो, आपला तारीख आहे म्हणजे तुम्ही बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून फॉर्म भरण्यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर लास्ट तारीख आहे मित्रांनो चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. होय मित्रांनो, ही आहे लास्ट तारीख चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तुम्ही ह्या तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. तुम्ही पंधरा डिसेंबर सोळा डिसेंबरला जर फॉर्म भरला असेल तर तुमचा फॉर्म अक्सेप्ट होणार नाही, तुमचा फॉर्म स्वीकारला जाणार नाही, रिजेक्ट होईल. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरायला म्हणजे हा फॉर्म भरायला सुरुवात करा. तर मित्रांनो, ही होती आत्ताची नवीन अपडेट. कशी वाटली काय नाही कमेंट करून सांगा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इंटेलिजन्स ब्युरो भरतीबद्दलची सर्व इन्फॉर्मेशन दिलेलो आहे. जर का तुम्हाला ही माहिती चांगली वाटली असेल, योग्य वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, जर का तुम्ही नवीन असाल तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा, कारण या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला जॉबची माहिती, ऑनलाईन इन्कम, नवीन बिझनेस आयडिया, तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन पैसे कमवू शकता, नवीन गव्हर्नमेंट जॉबचे अपडेट याबद्दलची फ्री ऑफ कॉस्ट इन्फॉर्मेशन येऊन जाईल. त्यामुळे तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथल्या बेल आयकॉनच्या घंटीला प्रेस करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.